नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. Angel आणि Mishka या चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, बाबू झोपलेली आहे सकाळी. ती सकाळी 6 वाजता उठून परत झोपलेली, कारण सकाळी 6 वाजता उठण्याचं कारण तिच्या पप्पाला फोर व्हीलरवरती बाहेर घेऊन जायचं होतं पॅसेंजरला, 2 दिवस जाणार होते ते, त्याच्यामुळे ते. आणि मी उठलेले लवकर तर ही पण उठून बसलेली, पप्पांच्या मागे लागलेली, रडली आणि नंतर झोपून घेतलं तिने. मग ती झोपली आहे तोपर्यंत मी आवरायला घेतलेलं सगळ्या गोधड्यांच्या चादर गोधडी त्यांची सगळ्यांना घडी मारून बेडमध्ये ठेवलेलं. आणि सकाळी उठलेच होते तर मग आवरायला सुरू केलेलं सकाळी उठून. आणि मग हे सगळं आवरल्याच्या नंतर बाबू झोपलेली, Angel आणि मम्मी पण झोपलेली, त्याच्यामुळे मग मला आज लवकरची मशीन पण लावायची होती, कारण जे Angel गॅलरीमध्ये बाहेर मॅट घेऊन बसते त्या मॅट मला धुवायच्या होत्या. आणि थोडंसं उन्हाळा म्हटलं की पाण्याचा थोडा प्रॉब्लेम चालू असतो, सगळ्याच एरियामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे लवकर सकाळी मग पाण्याची कामं लवकर झाली तर बरं वाटतात, मग पूर्ण दिवस पाणी राहत नाही. त्याच्यामुळे मग मी सगळं उठल्या उठल्या आवरायलाच घेतलेलं. बेडरूमचं सगळं अंथरूण उचलून ही एक एक्स्ट्राची गादी आहे ती बेडवरती टाकून त्याच्यानंतर मी झाडू वगैरे मारून घेतलेला. बेडरूम आणि किचनमधून झाडू मारून घेतलेलं. हॉलमध्ये Angel आणि मम्मी झोपलेली, मग ते उठल्यावरतीच आवरतात, मग त्याच्यामुळे मग हे मी आवरून घेतलेलं. आणि झाडू आणि हे मारून झाल्यावरती मम्मी फ्रेश झालेले आणि त्याच्यानंतर मशीन लावून घेतलेली. सकाळी पाणी आलेलं तर मग मशीन लावून घेतलेली. मॅट आणि थोडी 2-3 मॅट वगैरे होत्या त्या धुवायच्या होत्या, तर त्या मॅट धुण्यासाठी टाकून दिलेल्या. आणि मग एक साईडला लगेच चहा ठेवून दिलेला. आज तिचे पप्पा नव्हते तर Angel तर चहा नाही घेत, ते दूध वगैरे घेते, तर मम्मी आणि माझ्यासाठी चहा बनवलेली दोघींसाठी. उठल्यावरती पहिलं जरा चहा घेतली की फ्रेश वाटतं. अर्धा कप तरी लागतो, पूर्ण नाही पण अर्धा कप तरी निदान चहा घेतला तर जरा फ्रेश माइंड होतं आणि मग पुढची कामं पटपट होतात. त्याच्यामुळे मग पहिला चहा आणि मग कामं. मग हे सगळं मशीनला सगळ्या मॅट वगैरे टाकेपर्यंत मी एक साईडला की गॅसवरती चहा ठेवून दिलेला. चहा होत होता तोपर्यंत मी ह्या सगळ्या मॅट धुवायला टाकलेल्या. बाबू सकाळी लवकर उठलेली, तिचे पप्पा चाललेले, आमच्या आवाजाने ती उठून मग ती पप्पांच्या मागे लागली वगैरे, रडली. मागे तिला जायचं होतं पप्पांबरोबर तिच्या. आणि मग नंतर तिला थोडं जवळ घेतलं मी, तर ती झोपून गेलेली.
ती एक एक दीड तास तरी झोपलेली. त्याच्यानंतर तिचं उठलं की गोंधळ खूप सुरू होतो. तुम्हाला दिसेल नंतर ब्लॉगमध्ये सकाळी सकाळी आमच्या घरात कसे कार्यक्रम सुरू असतात. किती पण गोंधळ असू दे, पण कार्यक्रम हे आमचे रोजचे असतात आमच्या दोन्ही मुलींचे. तुम्हाला दिसेल नंतर त्या काय काय करतात ते. मग ह्या सगळ्या मशीनला मी मॅट लावून टाकलेल्या. एक साईडला चहा होत होती, तोपर्यंत फ्रेश होऊन मम्मीने आणि मी चहा घेतलेली. आम्ही जस्ट चहा प्यायला बसलो तोपर्यंत त्या दोघी उठून बसलेल्या. Angel बाहेरच्या बेडवरती झोपलेली आणि बारकी बाबू आतमधल्या बेडवरती झोपलेले. तर तसं आम्ही सकाळी एवढा शांतच होतो, कारण ते दोघे झोपले. पण त्या दोघी उठल्या की गोंधळ असतो घरामध्ये. मग त्या दोघींनी उठून झालेलं त्यांचं, त्या उठलेल्या. त्याच्यानंतर आम्ही चहा घेऊन मग नाश्ता वगैरे बनवायचा होता. एंजलला आज सँडविच खायचं होतं, तर त्याच्यामुळे तिला मी ब्रेड वगैरे आणायला सांगितलेला. मग इकडे हा मम्मीचा आणि माझा चहा रेडी होता. आम्ही दोघींनी मस्त चहा घेतली. आणि मग ह्या दोघी उठल्या की ह्यांचा गोंधळ सुरू. बापरे, त्या उठल्या की त्यांचा पूर्ण दिवस गोंधळ असतो. सगळे माणसं त्यांच्या मागे वेडी होऊन जातात. त्या दोघींचा खूप गोंधळ असतो घरामध्ये. एंजलला सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे तिचं जास्तच गोंधळ असतो. तिला ट्युशन पण तिचं मॉर्निंगला असलं की बरं पडतं, पण आता ते 4:30चं असतं, 4-4:30चं ना, तर त्याच्यामुळे मग ती पूर्ण दिवस गोंधळ करत असते. सकाळी पण लवकरच उठते आणि मग दुपारी झोपत नाही काय नाही. आणि मग तिचं पूर्ण दिवस गोंधळ, इथून तिथून तिची फ्रेंड येते, मग गॅलरीमध्ये ते काय मॅट वगैरे टाकतात, तिथे मस्त टेबल फॅन लावतात आणि बसतात. दोघींचं चालू होतं. आणि मग इथे आम्ही नाश्ता करायला बसलेलो. एंजलला सँडविच बनवून दिलं ना आणि आम्ही ब्रेड बटर खात होतो. सँडविच पण आम्ही एक एक खाल्लेला, ब्रेड बटर होता, चहा. आम्ही बसलेलो तर हिला पण ब्रेड खायचं होतं, पण खाणं कमी करते, पण त्याचा चुरा करून त्या ब्रेडचा सगळा तिने खाली सांडवलेला. खाल्ला तर काहीच नाही, पण सगळं खाली सांडवलेला. खाते कमी पण सांडवते जास्त. त्याच्यामुळे मम्मी तिला दे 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 चिडवत होती, तर ती <laughs> मम्मीकडे बघते आणि दुर्लक्ष करते, जसं की ऐकायला येत नाही अशी करते. ती ऐकतच नव्हती. ब्रेड दे बोलले तर देतच नाही, तिला खायचं होतं ते. तिने सगळा त्याचा चुरा करून टाकलेला.
आणि हा आमच्या घरात मी तुम्हाला सांगितलेलं असा आमच्या घरामध्ये कार्यक्रम असे प्रकार चालू असतात. हे जे वॉकर ह्याच्यामध्ये आपण चालण्याची प्रॅक्टिस करतो, ह्याच्यामध्ये हे दोघी बसून हा मस्त फिरतायत. हे असे कार्यक्रम. आणि तिला एवढी मज्जा येत होती एंजलच्या मांडीवरती बसून, ती नुसती हसते आणि असंच फिरव असं चालू होतं. मग ह्या दोघींचे गोंधळ सुरूच असतात दिवसभर. मग मी माझ्या कामाला लागलेले, कारण की ह्या दोघींना किती पण मस्ती करायला द्या ते मस्तीच करत असतात. आणि एंजल जशी करते ना तसं तिला छोटीला पण करायला पाहिजे, ती पण तिच्याबरोबर तेवढीच मस्ती करते. तिला अजिबात, ती तर अजिबात शांतच नाही. ती एक वेळेस एंजलला आपण ओरडून शांत बसवू, पण ही अजिबात शांतच बसत नाही. तिला खूप मस्ती लागते, मस्ती करायला लागतं, तिला फिरायला लागतं, तिला बसतच नाही ती जागेवरती. तिला उभं घेऊन फिरा, नाहीतर मग खाली राऊंड मारा, तिचं हेच एकदम चंचलपणा करत असते ते. ह्यांचे गोंधळ सुरू होते तोपर्यंत मी माझ्या कामाला लागलेली. माझे भांडे झालेले, भांडे घासून झाले की मग ते मांडणीला लावणं, त्याच्यानंतर पाण्याचा हंडा घासून तो भरणं, फिल्टर भरणं, लगेचच बॉटल तुम्हाला दिसत असेल इकडे बाबूची बॉटल आहे आणि ही तांब्याची बॉटल आहे, ही पण घासणं, बाबूची पण डेली बॉटल घासून, सगळ्या बॉटल घासून त्या स्वच्छ धुवून ते भरणं, हे रोज आपलं काम सुरूच असतं. आपली कामं कधी संपतच नाही. उठल्यापासून झोपेपर्यंत रोजची हीच कामं असतात, आपल्याला तीच रिपीट करायची असतात. कधीतरी एखादे वेळेस चेंजेस असतो आपल्या लाईफमध्ये, नाहीतर मग उठा आणि मग उठल्यापासून आपलं रुटीन हेच असतं, भांडी घासा, हे करा, ते करा, हे सगळं पूर्ण क्लीन करत आवरत माझा अवतार तर पागलसारखा होऊन जातो पूर्ण. त्याच्यानंतर मी फ्रेश होते. म्हणजे सकाळी उठल्यानंतर हे सगळं आवरता आवरता मग बाबूची मॉलिश वगैरे करणं, मग हे सगळं ऑइलिंग ऑइलिंग होऊन जातं. मग त्याच्यामुळे मग मी नंतरच आंघोळ करते, जसं की भांडी करते, मग लादी भांडी झाली की किचन क्लीन करून लगेचच लादी पुसून घ्यायची. लादी पुसून झाल्याच्यानंतर मग मी माझं फ्रेश होते आणि मग जेवणाला लागते, माझं असं असतं. मग हा हॉल, हा सॉरी बेडरूम आहे. हा बेडरूममधून मी पहिल्यांदा पुसून घेतलं सगळं. विंडोजच्या इथे पुसायचं, दोन्ही विंडो आहेत, एक बेडच्या इकडे एक समोर आहे. ही विंडोज पुसून घ्यायची आणि मग हा जेवढा पॅसेज आहे हा बेडरूममध्ये तेवढा हा पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर बेडरूम झालं की किचनमध्ये पुसायचं. किचनचं पुसून झाल्याच्यानंतर मग हॉलमध्ये, हॉल आमचा लमसम आहे, हॉलमध्ये पुसून झाल्याच्यानंतर मग गॅलरी, गॅलरी रोजची झाडून पुसून रोजचं काम आहे, कारण गॅलरीमध्ये Angel पण खेळते, तिची फ्रेंड पण आता सुट्ट्या आहेत तर ती पण येते आणि बाबू पण खेळत असे शिवाय. मग त्याच्यामुळे मग ते पण रोज झाडून पुसून काढणं. आणि मग ते झाल्याच्यानंतर मग डिरेक्टली बाहेरचा जो एंटर करतो आपण दरवाजातून तो म्हणजे तो उंबरा आणि मग तेवढा तो आमचा जेवढा पॅसेज आहे जिथे आपण चप्पल वगैरे काढतो ते झाडून आणि मग तो पुसणं, हे पण माझं रोजचं रोज पुसून घेते मी. आणि मग माझ्याकडे मोफ होता, मी प्रेग्नंट होती त्यावेळेस मोफ घेतलेला आहे, पण तो त्याची काठी ना तुटली, त्याच्यामुळे मग मी खराब झाली सॉरी ती, मग त्याच्यामुळे ते नाही यूज करत मी. आणि हाताने फरशी पुसलेली जरा बेटर वाटते, कारण काने कोपरे वगैरे सगळं कोपऱ्या कोपऱ्याने आपल्याला पुसायला जमतं, मोफने तेवढं जमत नाही. मी ती प्रेग्नंट होते त्यावेळेस वापरली, त्याच्यानंतर C-सेक्शन झाला त्याच्यामुळे पण मग खाली वाकायला वगैरे त्रास होता, तर तेव्हा पण मी ती वापरली, पण त्याच्यानंतर ती खराब झाली, मग ती मी टाकून दिली. आणि मग नंतर हातानेच थोडंसं मूव्ह व्हायला लागलं तसं मग हातानेच मी पुसून घेते लादी. आणि बरी पडते ती की पटकन होऊन जातं. मोपने जरा टाईम लागतो पुसायला वगैरे, सारखं त्याच्यात पाणी काढत राहा वगैरे वगैरे, मग त्याच्यामुळे हे जरा बरं पडतं की पटकन आपल्या हाताने पुसून घेतले की पटकन होऊन जातं. मग हा माझा ओटा वगैरे सगळं झालं, काम सर्व झालेलं, सगळं सकाळी ती मशीन लावलेली, माझे मॅट्स धुवून झालेला, नाश्ता झालेला आणि त्याच्यानंतर मग भांडे क्लिनिंग वगैरे सगळे ते कामं झाली, लादी पुसून झालेली. मग मी माझं फ्रेश झालेले. मग माझं फ्रेश झाल्याच्यानंतर दिवाबत्ती केलेली. तुम्ही बघू शकता माझं मंदिर, इकडे सगळी फुलं वगैरे वाहून देवाला, मग अगरबत्ती धूप वगैरे लावलेली. सकाळ संध्याकाळ अगरबत्ती धूप लावल्यावर खूप मस्त वाटतं, मला तर खूप आवडतं धूप अगरबत्ती लावणं. त्याच्यानंतर मग ते पूजा झाली की मग लगेच जेवणाला लागलेले मी. जेवण आज एंजलला 2-3 दिवसापासून तिला ना जे मी बनवते ना, म्हणजे अंडं बॉईल करून आणि मसाला आपला खोबरा वगैरे तो नाही, लाल मसाला काळा मसाला असा नाही, वाटण तिला शेंगदाणे आणि लसूण, कोथिंबीर, मिरची आणि थोडंसं फोडणीला कढीपत्ता, टोमॅटो असं टाकून जे शेंगदाण्याचं आपण कालवण करतो, आम्ही कालवण बोलतो त्याला, ते करून तिला त्याच्यामध्ये अंडे टाकून ते ग्रीनसारखं येल्लो होऊन जातं, तसं तिला आवडतं ते. तर आज तिने तेच बनव बोललेली. तर मग आज तिचे पप्पा पण नव्हते, त्याच्यामुळे मी बनवले. कारण तिचे पप्पा असले की थोडा प्रॉब्लेम होतो, नॉनव्हेज खात नाहीत ना, मग ते मग मला दोन दोन डिश बनवावे लागतात कधी कधी. त्याच्यामुळे आज एकच बनवायची होती, म्हटलं आज पटकन होऊन जाईल. मग चपाती पण नव्हती केली, भातच केलेला. भात आणि ते आवडीने खाते ते एंजल, मग त्याच्यामुळे मग मी तेच केलेलं. ते कालवण केलं. जेवण झाले, 1-1:30पर्यंत आमचं जेवण ऑलमोस्ट होऊन जातं. जेवण झालं की मग लगेच भांडी जेवणाची घासून घेते आणि मग लगेच बाबू, मग ते झाल्याच्यानंतर एंडला आमचं छोटीला आंघोळ घालायची बाबूला. म्हणजे कसं, ती आंघोळ केली की आंघोळ झाल्याच्यानंतर ती अर्धा एक तास झोपते. जर आंघोळीच्या अगोदर तिने झोप काढलेली असेल तर मग ती नंतर 4च्या नंतर झोपते. आणि जर आंघोळीच्या अगोदर झोप नाही काढली तर मग ती झोपते, आंघोळ झाल्यावरती चांगली झोपते. पण आज ती आंघोळीच्या अगोदर झोपून गेलेली, त्याच्यामुळे मग आज आंघोळ घातल्यावरती ती काही झोपलीच नाही. मग तिने 4 वाजवलेले, त्याच्यामुळे मग आमचं जेवण झालं. जेवण वगैरे होऊन भांडी घासली मी. मग तिला आंघोळ करून तिला फ्रेश केलं सर्व, तिचं आवरून घेतलं. एंजलचं 4:30चं ट्युशन होतं, तिने अभ्यास काय होमवर्क केलेला नव्हता टीचरने दिलेला, तर मग ती होमवर्क करायला बसलेली. तिचं ते होमवर्क बाकी होता थोडासा, मग ती होमवर्क करायला बसलेली. मग त्या दोघींचा तो गोंधळ, त्याच्यानंतर होमवर्क झाल्यावरती त्यांची मस्ती सुरू होती. मम्मी कामाला निघून गेलेले 3 वाजता आणि मग ह्या दोघींचा हे असाच गोंधळ सुरू होता. हा अशाच खेळत खेळत जवळजवळ मला वाटतं त्या काहीतरी 4पर्यंत खेळत असतील. इथून तिथून खाली वर खाली वर, कधी खेळणी काढ, कधी काय कधी काय, ह्या दोघींचं चालू होतं. आणि त्याच्यानंतर मग 4-4:30ला झोपली. एंजल पण आज झोपून गेलेली, मग आज ती ट्युशनला नाही गेली. 4च्या नंतर मग 4पर्यंत ह्या झोपल्या आणि त्याच्यानंतर मग हा माझा एंड होता. जर तुम्हाला माझा आजचा रुटीन कसा वाटला नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.